पालघर जिल्ह्यात अनेक मोठे धरणे असून देखील धरणांचा फायदा स्थानिकांना होत नसल्याचे चित्र अनेक वेळा समोर आले आहे. धरण उशाला आणि घशाला कोरडे असेच म्हणावे लागेल. जिल्ह्यातील अनेक धरणांचे पाणी हे शहरी भागातच पुरवले जाते. मात्र धरण परिसरात राहणाऱ्या स्थानिक रहिवाशांना पाणी मिळत नसल्याने पाण्यावाचून हाल होत आहेत. त्यातच पालघर जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे जलजीवन मिशन योजना अनेक ठिकाणी रखडून गेली आहे. अधिकाऱ्यांची हलगर्जी वृत्ती आणि ठेकेदारांच्या संथ गतीमुळे पालघरच्या आदिवासींना जलजीवन मिशन योजनेचा लाभ वेळेवर मिळत नाही. भ्रष्टाचारात बुडालेल्या जिल्ह्यातील काही अकार्यक्षम अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे ही पिण्याच्या पाण्याची योजना ही पूर्वीप्रमाणेच फोल ठरू शकते, अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दोन हजार चोवीसपर्यंत गावकऱ्यांच्या प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्याची जबाबदारी या विभागाची आहे. मात्र आतापर्यंत निम्मेही काम पूर्ण होताना दिसत नाही. त्यामुळे जलजीवन मिशन योजना इतक्या कमी कालावधीत पूर्ण होणे शक्य दिसत नाही. जिल्ह्यातील शेकडो गावांमध्ये जलसंकटाची परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याची पातळी घसरल्याने मार्च महिन्यापासून अनेक भागात पिण्याच्या पाण्याची समस्या सुरू झाली आहे. तर आदिवासींना पिण्याच्या पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर भटकंती करावी लागत आहे. पालघर जिल्ह्यातील पाचशे चौसष्ट गावांमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी पाचशे चाळीस कामे सुरू झाली आहेत. मात्र संथ गतीने योजनेची निम्मेही कामे पूर्ण होऊ शकले नाही. त्यामुळे येथील योजना धुळीस मिळत असल्याचे दिसून येत आहे.